नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण मुंबई इंडियन्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल यांच्यात होणारा सामना कधी आणि कुठे खेळवला जाणार आहे तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, 18व्या हंगामात मुंबई इंडियन्सची सुरुवात फारच खराब झालेली आहे. मुंबईची ना गोलंदाजी चांगली होत आहे ना फलंदाजी चांगली होत आहे. त्यामुळेच मुंबई फलटण पॉइंट टेबलमध्ये तळाशी आहे. महत्त्वाचे म्हणजे भरवशाचा फलंदाज रोहितचा फॉर्म देखील या हंगामात डळमळीत आहे. मुंबईने आतापर्यंत 5 सामने खेळले आहे, ज्यामध्ये त्यांना फक्त एकच विजय मिळवता आला आहे. दुसरीकडे दिल्ली कॅपिटलने खेळलेल्या 4 सामन्यात 4 विजय मिळवले. त्यामुळे राजधानी एक्सप्रेस वेगवान गतीने धावत आहे. मात्र या राजधानी एक्सप्रेसला मुंबई फलटण रोखू शकते का? तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्कीच सांगा. तर मित्रांनो, दिल्ली कॅपिटल विरुद्ध मुंबई इंडियन्स यांच्यात रविवारी 13 जुलैला अरुण जेटली मैदानावर हा सामना संध्याकाळी 7:30 वाजता खेळवला जाणार आहे. या सामन्यात KL Rahul विरुद्ध रोहित शर्मा असा संघर्ष चाहत्यांना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या सामन्यात कोणता संघ विजयी होईल ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.